नमस्कार, A4 रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. वॉशिंग मशीनची क्लीनिंग करा घरच्या घरी. प्रत्येक घरातील अत्यंत सोयीचे उपकरण आहे washing machine. मशीन आपला वेळ आणि मेहनत वाचवते, म्हणून आपणही तिची थोडीशी काळजी घेतली तर मशीन वर्षानुवर्ष सर्व्हिस देत राहील. नंबर 1, योग्य प्रमाणात डिटर्जंट वापरा. वॉशिंग मशीनचा वापर करताना तुम्ही चांगल्या प्रकारचे आणि योग्य प्रमाणात डिटर्जंट वापरत आहात ना, याची खात्री करून घ्या. यासाठी मशीनबरोबर मिळालेले माहिती पुस्तिका वाचा. यामध्ये तुम्हाला कपड्यांचा लोड पाहून किती प्रमाणात डिटर्जंट वापरावी याची माहिती मिळेल. नंबर 2, washing machine नीट स्वच्छ करा. अनेकदा घाईत कपडे धुत असताना डिटर्जंट आणि जड पाण्यामुळे मशीनवर अनावश्यक थर जमा होतो. त्यामुळे याचा परिणाम कपडे धुण्याच्या गुणवत्तेवर देखील होतो. परिणामतः मशीनमध्ये दुर्गंधी येऊ लागते. यासाठी वॉशिंग मशीनची खास क्लीनिंग पावडर वापरून डिटर्जंट डाग काढून टाकावे. यासाठी मशीनमध्ये कपडे न घालता किंवा टब क्लीन मोड वापरून मशीन अशा प्रकारे आतून स्वच्छ करता येते. ही प्रक्रिया दर महिन्याला करावी. नंबर 3, दुर्गंधी टाळा. घामाचे कपडे दिवसभर वापरून अर्थात त्या कपड्यांना दुर्गंधी येणे साहजिकच आहे. हेच कपडे मशीनमध्ये घातल्याने त्यामध्येही घाण वास येऊ लागतो. यासाठी नेहमी कपडे धुवून झाल्यानंतर मशीनचे झाकण उघडे ठेवावे. यामुळे मशीन सुकते आणि दुर्गंधी निघून जाते. तसेच मशीनच्या कडेला नीट पुसून घ्यावे, यामुळे बुरशी जमा होत नाही. नंबर 3, जंतुनाशक पर्याय निवडा. बेडशीट, खूप घाण झालेले कपडे, घराबाहेर वापरलेले आणि पावसाच्या पाण्याने चिखलाने बरबटलेली कपडे धुताना वॉशिंग मशीनमधील जंतुनाशक हा पर्याय वापरा. याचे सेटिंग वॉशिंग मशीनमध्ये उपलब्ध असते, याचा वापर करा. नंबर 5, कपडे धुण्याचे योग्य नियोजन करा. अनेकदा घाईगडबडीत आपण जे मिळतील ते कपडे मशीनमध्ये टाकतो. यामुळे मशीन ओव्हरलोड होते. मशीन ओव्हरलोड झाल्यामुळे ती जास्त प्रमाणात ऊर्जा वापरते. त्यासाठी मशीन ओव्हरलोड होईल इतके कपडे टाकू नका. यासाठी तुम्ही मशीनचा इको मोड वापरू शकता. यामुळे तुमचे वीज आणि पाणी दोघांचीही बचत होईल. वॉशिंग मशीनचा dryer कसा स्वच्छ करावा? नंबर 1, टॉवेलचा असा करा वापर. सर्वप्रथम वॉशिंग मशीनच्या ड्रायरमध्ये प्रत्येकी 1 टेबलस्पून डिटर्जंट व ब्लीच घाला. यानंतर एक टॉवेल घ्या आणि गरम पाण्यात भिजवा. मग dryer साफ करण्यासाठी या टॉवेलने ड्रायरचा प्रत्येक कोपरा स्वच्छ करून घ्या. अशा प्रकारे वॉशिंग मशीनच्या ड्रायरमध्ये जमा झालेली घाण अतिशय सोप्या पद्धतीने स्वच्छ करता येऊ शकते. टॉवेल व्यतिरिक्त आपण वाईप्स देखील वापरू शकता. सर्व्हिस सेंटरमधून नियमित सर्व्हिसिंग करून घ्यावी. मशीन नीट सुरू राहावी यासाठी कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये, तसेच उत्तम कपडे धुवून निघावेत यासाठी वेळोवेळी वॉशिंग मशीनची सर्व्हिसिंग करून घेणे आवश्यक आहे. Dryer फिल्टर स्वच्छ करा.
प्रत्येक वापरानंतर ड्रायर फिल्टर स्वच्छ करण्याची सवय ठेवा. फिल्टर बाहेर काढा. त्यावरील घाण काढण्यासाठी जुन्या टूथब्रशचा वापर करा. साफ केल्यानंतर फिल्टर पाण्याने स्वच्छ धुवा आणि उन्हात वाळवा. फिल्टर स्वच्छ करण्यासाठी सौम्य डिटर्जंट, डिशवॉश लिक्विड सोपचा वापर करू शकता. स्पंज डिटर्जंटमध्ये बुडवा. ड्रायरच्या आतील पृष्ठभागावर साफसफाई करताना हे हलक्या हाताने करावी. स्वच्छता करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. वॉशिंग मशीनचा ड्रायर साफ करताना कधीही जास्त पाणी वापरू नका. याशिवाय ड्रायरचा काही भाग साफ करूनही घाण राहिला असेल तर ते फक्त हलक्या हाताने कपड्याने पुसून स्वच्छ करावा. ड्रायरचे छोटे भाग स्वच्छ करण्यासाठी आपण स्पंजचा देखील वापर करू शकता. washing machine एक इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे. तिची योग्य काळजी घेतली नाही तर त्यात बिघाड होऊ शकतो. washing machine जरी आपले कपडे स्वच्छ करत असली तरीही तिची स्वच्छता व देखभाल करणे महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.